हा वाला ना.
फांदी पेचली की शंभर रुपये फाईन, आधीच सांगतोय. स तो शंभर रुपये फाईन. ही कॅन्सल हा, पुढल्या टायमाला काजू ताणायचं नाही हिला.
अरे मी
हे बघा, हे पण मस्त आहेत. तर शोधून शोधून काढले ना, बरेच भेटलेत, अजून काढूया थोडे. हा बघा, असा गर असतो काजूचा आतमध्ये. आणि फायनली हे आपले काजू. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो ना, सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि मागचे दोन दिवस आपण घेतली होती सुट्टी, थोडासा गायब होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ दोन दिवस आले नाहीत. तर जवळजवळ ना पहिल्यांदाच असं झालं असेल, कंटिन्यू दोन दिवस व्हिडिओ आला नाही. तर प्लॅन आजचा फिशिंगचा वगैरे नाही आहे, डेली व्लॉग असणार आहे. तर आपण चाललो आहे काजूमध्ये आपल्या, आणि काजू यावर्षी धरले नाहीत जास्त, आत्ताशी धरतायत, तर गेल्यानंतर दाखवेनच तुम्हाला. सोबत कविता आहे आणि आपण हे चाललो इकडून काजूमध्ये. तर हा आपला व्हाळ आहे, खाली पूल आहे, ब्रिज आहे, ब्रिज. आंबे पण धरले नाहीत, रायवळ हापूस धरलेत फक्त कैरी खायला. हे आपण इकडे आलो आपल्या काजूत, आणि यावर्षी ना काजू जास्त धरले नाहीत आपले, आत्ताशे मोहरत आहेत काय काय. हे बघा, तर मोहर येतोय आतासा, तर लेट धरतील हे सगळे. आणि मध्ये मध्ये कुठेतरी धरलेत असे. तर हे आहेत काजू. तर ह्याच्यामध्ये ना बघा, हा एक आणि हा एक चांगला आहे साधारण. तर आपण आलोय भाजीसाठी काजू काढायला, म्हणजे थोडे तरी काढूया, भाजी करायला होईल. करू सुरुवात. तर काजू ना अगोदर कटिंग करायला पाहिजे होते, कटिंग नाही केली, त्याच्यामुळे ना आडतीड वाढली झाडं खूप सारी. बघा कशी, म्हणजे पूर्ण पॅक होऊन गेले, म्हणजे सगळे काजू एकात एक आलेत. हे झाड तर धरलंच नाही आहे, हे बघा आता असं मोहरत आहे, तर लेट धरेल, छोटे छोटे पट्ट आहेत. तर नाक्यावरती दोन काजू धरले, कुठे आहेत?
तर मला इथे दोन काजू दिसले आणि ते एकदम तयार आहेत.
तयार आहेत म्हणतेस, आहेत तयार. आणि ही ना सात नंबर काजू आहे, तर सात नंबर काजू मोठी येते ही बघा अशी.
पण याच्यावर तेवढेच आहेत वाटत.
आणि बाकीच्या आहेत ना पुढच्या त्या चार नंबर आहेत. चार नंबर दाखवतो तुम्हाला, घडाने धरतात.
दोन
तर सात नंबरचं कसं असतं माहिती आहे, सिंगल सिंगल धरतात काजू, म्हणजे दोन तीन दोन तीन असे धरतात काजू फक्त. तर काढू ह्याला दोन्ही, नको एक कोवळा आहे वाटतं,
एका झाडाला फक्त दोनच आहेत धरलेले. पोळा नाही, तो चांगला आहे.
मग काढ, भाजी होईल कोवळा असला तरी. तर एका ठिकाणी ना दोन चार दोन चार धरतात, सात नंबर असेल तर, आणि चार नंबर असेल ना तर असा घडच येतो, दाखवतो तुम्हाला थांबा. पण काजू छोटे असतात, तर इकडे सगळी चार नंबरच आहेत छोटे काजू, त्याच्यामुळे आपण जास्त काजू ना भाजीलाच काढतो घरी. ते चार नंबरचा घड दाखव रे, सापडला सापडला. हा बघा, हा असा घड येतो चार नंबरचा. तर ह्याच्यामध्ये बरेच काजू जून आहेत, म्हणजे तयार आहेत. चार नंबरचा घड.
हा रिसेंटलीमध्ये आला आहे. हा बघा आत्ताच. आणि कुठे चार नंबरचा घड दिसतोय.
सगळे चार नंबरच आहेत.
हम्म. चल काजू काढ.
दोन नंबरचे आपण ठेवतच नाही.
हम्म. तर पटापट काजू काढूया. साधारण साधारण चांगले चांगले आहेत ते भाजीसाठी. अजून धरले नाहीत काजू, धरतील पण लेट धरतील. यावर्षी काजू लेटच धरलेत, काय काय जणांचे धरलेत पण यावर्षी काजू लेट होणार. काय काय जणांचे धरलेत, काय काय जणांचे काजू खूप असे लेट गेलेत, जसे की आमचे. साधारण भाजी खाऊक मध्ये मध्ये धरतील होय ना काजू, असेच धरू हवे.
पण आता काय दिसतच नाही. त्या दिवशी संध्याकाळी आलेले ते जरा दिसत तरी होते.
त्या दिवशी काढून नेले ना तू.
आता नी आता दिसतच नाही आता.
हाय ते दाखवतो, ये दाखवतो.
घेऊन कुठची आणि काय मग काय दिसणार आहे?
काजू काढायला सुरुवात केली ना मग समजणार मित्रांनो, भेटणार. इकडे पिशवी घेऊन ये, दाखवतो.
एका साईडने घ्या.
हा बघा, हा काजू काढला एक पहिलाच. वरून कीड आहे पण त्या वरच्या बोंडाला असणार. तर ह्याच्यामधला एक घेऊया. हा बघा, हे घे.
आ जाओ बॉस.
आ जाओ बॉस, धर तर येते.
ऊपर है सब माल, सब ऊपर है.
जा वरती जा.
देखो इधर कितने.
हा चढ जरा आणि काढ.
हे बघा इथे एक मोठाच मस्तच आहे.
मग चढ याच्यावर चढ, ते काढ.
हा वाला ना.
फांदी पेचली की शंभर रुपये फाईन, आधीच सांगतोय. स तो शंभर रुपये फाईन. <laughs> ही कॅन्सल हा, पुढल्या टायमाला काजू ताणायचं नाही हिला.
अरे मी खेचलं ते आलं.
हे बघा काय केलं, अख्खा घड पेचून टाकला.
हो.
मी बोललेलो तरी शंभर रुपये फाईन म्हणून पेचल्यावरती. आता काय करणार, हे काढूया. ते सुकणार नाहीत काजू, कारण पूर्ण पेचला नाही. इथून रक्तपुरवठा नाही, काय पुरवठा होईल, अन्न पुरवठा होईल फांदीला. कॅन्सल हा तू कॅन्सल. पुढल्या टायमापासून काजू द्यायचा नाही, नाही तर काजू सगळे भुंडोर करून टाकशील फांद्या पेचून पेचून.
अरे मला नाही, माझा पाय सटकला हो, असं काय.
चार नंबर का माल आहे सब, चार नंबर का.
ह्याच्यात बघा काय आहे का.
हे इकडे एकच बोंड तयार झालं हे बघा, वाकडे तिकडे आहे पण काजू चांगला आहे. तर गावठी काजू असतात ना, त्यांची बोंड खायला खूप भारी असतात ह्याच्यापेक्षा. ह्या बोंडांचा ना डिंक लागतो कलमांच्या, खास नसतात. गावठी काजू खूप भारी असतात आणि गावठी काजूची बी पण भारी असते, काजू पण भारी असतो. वांदर इलं वांदर, हो जमिनीवरच घट धरलो आहे हो बघा केवढं, वावच नाही. तर हे बघा, हे असे दिसतात ना एकदम असे टवटवीत, ते तयार असतात. ॲक्च्युली गावठी असतात ना त्यांची बोंड अशी जाड होतात, ते लगेच समजतात तयार आहेत ते. आणि हे आहेत ना वेंगुर्ला कलंब, त्यांचे काजू अशी समजत नाहीत पण आपल्याला समजतात लगेचच कुठला तयार आहे तो. हा बघा, हा तयार आहे.
हा वाला.
हा वाला
हा नाही, खास तयार नाही.
नाही, तो वाला तो खराब झालेला काढू का?
तर असं दाबून पण बघता येतात, पण ते डिंक उडवतो आणि खराब होते काजू दाबल्यावरती. सो हा बघ, हा एक घेऊया आणि हा एक घेऊया ना, दोन घेऊया. तर आज भाजी करायची म्हणून काढूया बरेच, साधारण जास्तच. तर हे मस्त झालेत एकदम तयार. तर हे भाजीला एकदम तयार झालेत. ठेव.
असे काजू व्हायला पाहिजे ना.
हां, असे पाहिजे काजू भाजीला. एकच टाकला. हे बघा, हे पण मस्त आहेत. तर शोधून शोधून काढले ना, बरेच भेटलेत. अजून काढूया थोडेसे.
ते बघ अजून वरती होते ते दोन.
ह्याच्यामध्ये आहे काय, हा एक आहे चांगला. इतना माल निकाला है तो घर जाके भाजी बनाएंगे, भाजी नहीं सब्जी बनाएंगे.
एक काढू का? हा आंबा काढू का एक?
तर इकडे झाडं नाहीत जास्त आपली, सागाची झाडं आहेत जास्त. चल. आणि हा आपला व्हाळ आहे इथेच लागूनच. आणि हा समोर दिसतोय झरीचा कडा. चला कड्यावरती जाऊन येऊया. छोटं छोटं पाणी पडतंय पण चला. हा आपला झरीचा कडा, पाणी आता कमी पडतंय एकदम, पण एकदम मस्त वाटतंय गार. खूप थंड वाटलं, खूप थंड वाटलं. आणि काजूमध्ये गेलात ना जाम गरम होतं. तर हे बघा, एवढंच पाणी पडतंय आता वरून, म्हणजे व्हाळाला आपल्या एवढं पाणी वाहतंय आता. तरी ते वरती एक असा डोहा आहे आणि खूप खोल आहे डोहा. तर जुन्या व्हिडिओ वगैरे बघितला असाल ना तर माहीत असेल, खतरनाक डोहा आहे. पण इथलं टेम्परेचर एवढं खाली झालं ना लगेच, खूप थंड आहे एकदम. तर चला घरी जाऊया आता. आणि काजू काढलेत बरेच, तर काजूची भाजी बनवूया एक नंबर दुपारसाठी. तर आई तयारीला लागले, काजू फोडायचेत आपल्याला आता. तर हे देठ काढून टाकायचे मागचे आणि कापायचे उभे. काजूचे गर भेटले ना डायरेक्ट तर मेहनत नसते, पण ह्याला जाम मेहनत असते. आणि काजूचा डिंक खूप खराब असतो, खूप बेकार असतो. तर लागला ना हाताला वगैरे तर जखम होते. सो एकदम केअरफुली कापावे लागतात काजू. बघा, पाच सुके काजू भेटले, एक ओलसर आहे ती सुकेल. हा बघा, असा गर असतो काजूचा आतमध्ये. आणि टरफलाला पूर्ण डिंक असतो, ओल्या काजूला तर खूपच असतो. हा बघा, बोटाला लागला. तर हाताला लागला ना तर हात काळे काळे होतात आणि स्किन निघते फक्त. आणि जर बाकीच्या स्किनला लागला ना तर जखम होते.
म्हणजे काजूची भाजी खाऊची असेल तर एवढी मेहनत घेऊ लागता ओल्या काजूची. तर हे बघा सगळे काजू झालेत कापून, आता गर काढायचे फक्त. तर जेवढे पण आपण काजू काढले ना सगळे तयार होते. हे बघा मस्तपैकी गर आहेत त्याच्यामध्ये, फक्त एक काजू कोवळा होता तो पण, हा बघा एक काजू कोवळा होता फक्त, तो पण दुसरी काजू काढताना पडलेला तो. एक राहिली काजू
एक दडून राहिली त्याच्यात.
लपून राहिलेली एक काजू, आणि ही ही नाही डिंक लागतोय हाताला. तर हे बघा असे गर काढायचे आता, आणि वरती एक साल असतं, सोलून टाकायची पाण्यात. तर हे बघा हे पण अजून पूर्ण एकदम तयार नाही झालं आहे, म्हणजे जो काजू पूर्ण तयार होतो ना त्याचं टरफल काळं असतं थोडंसं, दाखवतो थांबा, आणि निघत नाही लगेच. हा बघा,
ह्या दोन.
हा बघा. तर हे बघा एवढे गर झाले. तर हे ना आता आपल्याला काय करायचं माहिती आहे, गरम करायचे, म्हणजे डिंक पण निघून जातो. हे बघा इकडे गरम करायला ठेवलेत तर उकळू देत चांगले, म्हणजे डिंक त्याचा निघून जाईल. आणि इकडे आपण आणलेले मासे आहेत त्या दिवशी चार पाच दिवस झालेत फ्रीजमध्ये टाकून ठेवलेले डिप्परमध्ये. तर हा थोडासा वेगळा मासा, त्याची टेस्ट नंतर सांगतो तुम्हाला, फ्राय करूया त्याला. तर हे बघा फ्रेश आपले काजू एकदम क्लीन झालेत. अय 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 खाऊन बघू कसं लागत, माका वाटतं एक
ओ तुम्ही मग अशी खाल्लाय का?
दुसरा घालला, मीठ लावलेला असता तर लय भारी लागला असता. तर इकडे तयारी झाली आहे भाजी बनवायची. तर बटाटा कापलाय कविताने, टोमॅटो कापलाय, कांदा कापलाय, लसूण चिमटवले. तर वाटप आपलं रेडी आहे. हे बघा वाटप वाटण तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही. तर ह्याच्यामध्ये आहे सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो पण आहे, कोथिंबीर पण आहे.
आलं, कोथिंबीर.
चला रेसिपीला सुरुवात करूया. कढई ठेवले, तेल पण टाकले, हे टाकली लसूण, हा टाकला कांदा, आणि कोणतरी दिसला कुत्र्याक मी टोमॅटो. आणि तो कांदा कशाला ठेवलाय?
नंतर डाळीला
तर मसाले ॲड करूया आता. मिरची पावडर दोन चमच मिरची पावडर, हे काय हळद आहे, आणि हा आहे चिकन मसाला.
हळद.
तर हे टाकलं इकडे वाटप आता. तर वाटप भाजलं एकदम चांगलं आहे बघा, वाटप भाजलंय. हा टाकूया बटाटा आणि फायनली हे आपले काजू. तर हे पाणी, तर वरून कोथिंबीर टाकायची थोडीशी आणि चवीपुरतं मीठ. तर हे टाकलं इकडे मीठ. ओके. तर आता ना वेळ लागेल थोडासा, किती मिनिटं लागतील? दहा मिनिटं लागतील ना तरी? दहा मिनिटं तरी लागतील बटाटा शिजायला. काजू लगेच शिजतील कारण ऑलरेडी काजू आपण थोडेसे शिजवले होते. तर दहा बारा मिनिटात आपली भाजी रेडी होईल. तर रेडी झाली ना भाजी की दाखवतो. कोथिंबीर टाकायची वरून, ती नंतर टाकू. तर इकडे बघताय आपली भाजी झाली रेडी, मगाशीच झाली रेडी होती, तर मी दाखवली नाही, बोललो आता जेवतानाच दाखवतो. तर kaju bhaji आहे, भाकरी आहे, भात आहे आणि हा मासा आहे, म्हणजे वेगळाच मासा आहे, पहिल्यांदाच ट्राय करायचा आहे. तर सुरुवात करूया इकडे जेवायला. तर ही दुसरी वेळ आहे, kaju bhaji आम्ही त्या दिवशी बनवलेली आणि त्या दिवशी बटाटा टाकलेला आपण नाही ना, नाही. छान आहे kaju bhaji, छानच लागते. आधी मासा बघूया तो. तर पहिल्यांदाच असा मासा पकडला होता आपण त्या दिवशी. हा बघा, आणि काटे नाहीत जास्त, फक्त एकच काटा होता मधला. टेस्ट आहे, जामच टेस्ट आहे. होय खरोखर. आता कविताला बंकच वाटेल, पण खाऊन बघितल्यावर तिला समजेल की खरोखर टेस्टी आहे ती. म्हणजे असले टेस्टी पण मासे सापडतात, पण ते लपवून असतात, कधीतरी लागतात घरी चुकून, मग आपल्याला कळत नाही कसलो मासो लागला तो. म्हणून ना मी ठेवून दिला तो, चार दिवस राहिला फ्रीजमध्ये, नाही तर अजून टेस्टी लागला असता. पण बोललो त्याची टेस्ट करून बघायची होती, टाईम भेटला नव्हता, सो तसंच ठेवलेला फ्रीजमध्ये. सो फायनली आता टेस्ट केला आहे. तर आता जेवतो, kaju bhaji खातो, दुसऱ्यांदा का होईना पण खातो. आज जरा जास्त बनवले बटाटा वगैरे टाकून. सो जेवतो, नंतर भेटू आरामात. तर मित्रांनो दुपारचं एक नंबर असं जेवण वगैरे झालंय आणि आता आलोय आपण खाडीवरती फिशिंगसाठी. काजू असेल, फणस असेल, म्हणजे अशा सीझन वाईज गोष्टी भेटतात फक्त मोजकेच महिने. सो खाऊन घ्यायचं आणि त्याच्यानंतर नाही काय भेटत. तर काजू पण तीन चार महिने भेटतील फक्त, तीन चार महिने जास्त नाही भेटत, दोन तीन महिने जास्त भेटतात. मेमध्ये नंतर लेट धरलेल्या वगैरे भेटतात. तर पाच सहा दिवस झाले असतील वाटतं फिशिंगसाठी नाही आलेलो. सो फिशिंगला आलो, बोललो आज सगळा झाला आहे तर फिशिंगला जाऊया. आणि टाईट चांगले आहे, बघूया काय कॅच होतोय का. तर कॅच झाला तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.